नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं रश्मीज ब्लॉगमध्ये. आज आपण बघणार आहे लिंबूचे लोणचे. मी हे लिंबू आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आता याला पुसून घेणार आहे. ही मी आता पूर्ण पुसून घेतलेले आहेत. हे मी पंचवीस लिंब घेतलेले आहेत. त्याच्यासाठी आपण साहित्य बघणार आहे. मी हे एक किलो साखर घेतलेली आहे, थोडी कमी आहे एक किलोला. आणि हे जे चार लिंब आहेत ते कापून घेतले अर्धे, दोन चमचे तिखट घेतलेलं आहे आणि एक चमचा मी हळद घेतलेली आहे. आणि जे लिंबू आहे मी ते कापून घेतलेले आहे. एका लिंबाच्या आठ फोडी केलेल्या आहेत, तुम्ही चारसुद्धा करू शकता. हे छोट्या पाहिजे होतं म्हणून मी आठ केलेले. आता याच्यामध्ये आपण जे साखर घेतलेली होती ते सर्व टाकून देऊ. हे सर्व साखर टाकलेली आहे याच्यामध्ये. आता जे आपण तिखट घेतलेलं होतं ते तिखट टाकून घेऊ. जे आपण ते लिंब घेतले होते चार कापून घेतलेले होते अर्धे, ते आता त्याच्यामध्ये सर्व पिळून घेऊ. त्याच्यामुळे काय होते ना, साखरचं पूर्ण पाणी होऊन जाते आणि आपल्याला जेव्हा आपण पाक करतो तेव्हा सोपं पडतं आपल्याला पाक व्हायसाठी, त्याच्यामुळे वेळ लागत नाही आपल्याला जास्त. मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल, माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण हे लिंबू पिळून घेतलेले आहेत. जे आपण आता हळद मीठ घेतलेलं होतं ते सर्व टाकून घेऊ याच्यामध्ये. आणि आपण हे मोठ्या भांड्यात घेतलं कारण आपल्याला एकत्र करायला सोपं पडते म्हणून. आता हे झालेलं आहे सर्व एकत्र, छान असं मिक्स करून हे आपलं लोणचं एक दीड वर्षापर्यंत आरामात राहतं असं हे लोणचं आहे. तसंच पौष्टिक पण आहे. जेवण झाल्यानंतर जे टरफल राहतं ते जर ते जर आपण जेवण झाल्यानंतर खाल्लं तर आपली ॲसिडिटी वाढत नाही. चला तर आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता छान असं मिक्स झालेलं आहे. हे आपण आता अर्धा तास ठेवून घेऊ, असं झाकण ठेवून त्याला अर्धा तासाच्या नंतर आपण बघू. तुम्ही बघू शकता वर जी साखर राहिली ती खाली जाईल आणि त्याचं पण पाणी होऊन जाईल. सर्व साखरचं पाणी झालेलं आहे आपलं. तीन तासाच्या नंतर बघत आहे आपण. आता पॅनमध्ये टाकून गॅस ऑन करून आपण दोन तीन उकळे करून घेऊ याच्या. छान आता दोन तीन उकळे आलेले आहेत याला. आता थंड झालेलं आहे. छान असं गार होऊ द्यायचं थंड. नंतर काचेच्या भरणीत स्वच्छ धुवून कोरडी करून त्या भरणीत भरून टाकायचं.
तुम्ही बघू शकता आपली अर्धा किलोची भरणी आता पॅक झालेली आहे. याला छान आता थंड जागेवर असं आपण चार दिवस ठेवून घेऊया, बाहेर फ्रीजमध्ये नाही ठेवायचं, त्याच्यामुळे छान ते असं मुरते आणि जे ते जे आपल्याला टरफल वाटत आहे कडक ते नरम होऊन येते दोन तीन दिवसात, चार दिवसात पूर्ण नरम होऊन जाते. आता तुम्ही बघू शकता हे चार दिवस झालेलं लोणचं आहे. बघू शकता किती छान मुरलेलं आहे आणि आपण जे फोडी केल्या होत्या त्या पण खूप जाड जाड झालेल्या आहेत. आणि आठ दिवस जर आपण बाहेर ठेवलं तर छान मुरते, नंतर फ्रीजमध्ये ठेवून द्या. तुम्ही बघू शकता आपलं लोणचं खूप मस्त असं जाड झालेलं आहे. तुम्ही एक वेळ नक्की करून बघा मैत्रिणींनो. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.